गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये परिमंडळ 2 पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. बैठकीत नाशिक रोड उपनगर देवळाली कॅम्प परिसरातील विविध गणेश मंडळ समितीचे व विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आपल्या भागातील समस्या मांडल्या. परिमंडळ 2 पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
हे सगळे बॅनर आणि पोस्टर जे आहेत ते परवानगी घेऊन मगच आपण या ठिकाणी लावायचे. कुठल्याही प्रकारे अनधिकृत पोस्टर किंवा बॅनर या ठिकाणी लागणार नाहीत, त्याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि तसं जर काही आढळलं किंवा काही त्याच्यावरती आक्षेपार्ह मजकूर जर आपल्याला आढळला तर लगेच पोलीस स्टेशनशी या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. पुढची कारवाई आम्ही या ठिकाणी लगेच तात्काळ या ठिकाणी करू. तर ह्या काही महत्त्वाच्या सूचना गणपती मंडळांच्या अनुषंगाने तुमच्याशी द्यायच्या होत्या, त्याच्यासाठी ही पूर्व आढावा बैठक आपण ह्या ठिकाणी आयोजित केली होती. हे सर्व करत असताना आपल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची की हे करत असताना, गणपती उत्सव साजरा करत असताना ईद ए मिलादचा कार्यक्रम देखील त्या दरम्यान असणार आहे. आपल्या मुस्लिम बांधवांचे देखील जे सण आहेत त्याची एक सेपरेट मीटिंग आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्या अनुषंगाने वेगळं नियोजन देखील आपण या ठिकाणी करणार आहोत. तर त्यावेळी देखील शांतता राहील, कुठल्याही प्रकारे काही गोष्टींना या ठिकाणी वाढवा या ठिकाणी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी देखील मुस्लिम बांधव असतील किंवा काही हिंदू बांधव असतील, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्याला दोन्हीही सण या ठिकाणी उत्साहाच्या वातावरणात आणि खेळीमेळीच्या वातावरणात आपल्याला या ठिकाणी पार पाडायचे आहे.
शांतता समिती बैठकीत प्रसंगी नाशिक रोड विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे, देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक संजय पिसे, नाशिक रोड मनपाचे सहाय्यक अधीक्षक सुनील राजभोज, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज निकम हे उपस्थित होते. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.